यंपिच्छं न लभति तंपि दुःख. काय म्हणाले बुद्ध? मनामध्ये इच्छा उत्पन्न होणे, यंपिच्छं न लभति तंपि दुःख, मनामध्ये इच्छा उत्पन्न होणे आणि ती इच्छा पूर्ण न होणे भिक्खूंनो हे दुःख आहे. यंपिच्छं न लभति तंपि दुःख. या जगात असा कोणी एखादा माणूस मिळेल का शोधून आपणाला? जगाच्या उत्पत्तीपासून आजपर्यंत तो मिळणार नाही आणि आजपासून ही सृष्टी अस्तित्वात असेपर्यंत असा माणूसच या जगामध्ये दिसणार नाही की ज्याच्या मनामध्ये इच्छा उत्पन्न होत नाही आणि इच्छा पूर्ण नाही झाली तर त्याला चांगलं वाटतं. असा कोणी आहे का हो की मनामध्ये इच्छा उत्पन्न झाली आणि ती इच्छा जर पूर्ण झाली नाही तर त्याला फार आनंद होतो, मोठ्यानं डीजे लावून लोकांना सांगतो की बघा माझ्या मनात अशी इच्छा उत्पन्न झाली, ती पूर्ण झाली नाही, मला खूप आनंद होतोय, मला खूप आनंद होतोय. नाही, तो अंबानी असू द्या, टाटा बिर्ला असू द्या, इच्छा पूर्ण नाही झाली की झिरपून बसणारच आहे, तो बसणारच आहे, तो झिरपून बसणारच आहे. कितीही गरीब असो, कितीही श्रीमंत असो, कितीही शिकलेला असो, कितीही अडाणी असो, गावाखेड्यात राहणारा असो की शहरात राहणारा असो, गोरा असो की काळा असो, प्रत्येकासाठी हे श्रेष्ठ आहे आणि हे सत्य समान आहे, समान आहे, सार्वजनिक आहे, सार्वत्रिक आहे, सार्वकालिक आहे. यंपिच्छं न लभति तंपि दुःख. मनामध्ये इच्छा उत्पन्न होणे आणि ती पूर्ण न होणे हे दुःख आहे. बुद्धांनी असं म्हटलंय. मनामध्ये एखादं उदाहरण, जसं एखाद्या म्हणत एखाद्या पुरुषाला वाटलं, एखाद्या पुरुषाला वाटलं की मी म्हातारा होणार नाही, मी म्हातारा होऊ नये, मला मरण नको, मला मरू देऊ नका, मला मरायचं नाही. एखाद्या स्त्रीच्या मनात आलं, नको नको मला म्हातारपण नको, मी म्हातारी होणार नाही, मी मरणार नाही, मला मरण नको, मला वाचवा. अरे इच्छा उत्पन्न झाली म्हणजे तसं होणार आहे का? तसं होत नाही. आणि मग जीवनभर इच्छा उत्पन्न करून ठेवल्या की नाही नाही मला मला माझ्या नातवाचं लग्न पाहायचंय, मला माझ्या पंतूचं लग्न पाहायचंय, मला अमुक पाहायचंय, मला तमुक पाहायचंय, मला हे करायचंय, मला ते करायचंय. आणि मग या इच्छा पूर्ण करण्यासाठी कष्ट कमी केले जातात, इच्छा पुन्हा पुन्हा वाढवल्या जातात. असं करता करता मरण जवळ येतं. मरणाच्या घटकेला त्याला फार आधीपासून मरण दिसतं. मरण झालेल्या माणसाला अचानक मरण येत असतं. मरण कधी अचानक येत नसतं. हा एक मोठा बुद्धांनी मोठा शोध लावला की मरण हे अचानक येत नसते. आपण आपण त्याला आपल्या बोली भाषेमध्ये म्हणतो, आपल्या बोली भाषेत म्हणतो सापानं डंक मारला आणि पटकन मेला, पाणी नाही पाजवता आलं. त्याचे ते कर्म होतं, त्या असंख्य कल्पापर्यंत ते कर्माचा संचय होता तो. आपण म्हणतो की नाही, खूप म्हणजे काय काहीतरी म्हणतात त्याला मोठा मोठा झटका होता, म्हणजे तीव्र अटॅक आला होता तो आपण म्हणतो की नाही, आणि मग तो झटक्याने मेला. नाही नाही, तो झटक्याने मेला त्या माणसाला त्याची पूर्वसूचना आधीपासून मिळालेली आहे. मरण हे अचानक येत नसतं.
मरण हे पूर्वसंचिताचा परिणाम आहे. जिवंत असताना पूर्वसंचिताचा परिणाम म्हणजे मरण. आणि मग पूर्वसंचितामध्ये जर हे धारण केलं, हा जर ध्यास मनात ठेवला की नाही मला मरायचं नाही, मला मरू देऊ नका, मला जिवंत करा, मला जिवंत राहायचं आहे, तर मरणाच्या वेळेला तो अशांत होतो. आलं बघा मरण, आलं मरण, आलं मरण, आलं मरण, बघा मरणार आहे, मरणार आहे, मरणार आहे, आणि असं म्हणून त्याचा मृत्यू येतो. तेव्हा त्याच्या मनातली इच्छा काही पूर्ण होत नाही आणि तसाच त्याचा मृत्यू होतो. यम पिच्छं न लभती तंपि दुःख. मनामध्ये इच्छा उत्पन्न होणे आणि ती पूर्ण न होणे हे सुद्धा दुःख आहे भिक्खूनो, हे दुःख आहे. हे सार्वजनिक आहे, सार्वकालिक आहे, सार्वत्रिक आहे, सर्वांच्या करिता समान आहे. आणि शेवटी मग भगवान बुद्ध म्हणाले, भिक्खूनो, संक्षिप्तेन पंचपादान खंदा दुःखा. सगळ्यात शेवटी दुःखाचा सार भगवंतांनी सांगितला की हे आतापर्यंत सांगितलेले दुःख, जातीपि दुःखा, जरापि दुःखा, व्याधीपि दुःखा, मरणंपि दुःखं, पियेहि विपयोगो दुःखो, अपियेहि संपयोगो दुःखो, यम पिच्छं न लभति तंपि दुःखं, हे सर्व प्रकारचे दुःख, या सर्व प्रकारच्या दुःखाचा एक सार आहे. बुद्धांनी सांगितला सार, संक्षिप्तेन पंचपादान खंदा दुःख. भिक्खूनो, संक्षेपात पाच उपादान स्कंध दुःख आहे. पाच उपादान स्कंध. स्कंध म्हणजे या शरीरामध्ये असलेले अवयव, पार्ट, इंग्रजीमध्ये त्याला पार्ट म्हणतात, मराठीमध्ये त्याला भाग म्हणू, अवयव म्हणू, या शरीरातले इंद्रिय म्हणू. स्कंद, पंच उपादान स्कंद, संक्षिप्तेन पंचोपादान खंदा. बुद्धाच्याही शरीरामध्ये स्कंद होते, अवयव होते, परंतु त्यामध्ये उपादान नव्हते, संस्कार उत्पन्न होत नव्हते, त्यामध्ये संज्ञा नव्हती, त्यामध्ये वेदना नव्हती, त्यामध्ये विज्ञानही नव्हते. बुद्धाच्या शरीरामध्ये स्कंद होते जे आपल्या शरीरामध्ये आहेत. संकितेन पंचोपादान, पाच उपादान स्कंध, रूप, वेदना, संज्ञा, संस्कार आणि विज्ञान. शब्द, वेदना, संज्ञा, संस्कार, विज्ञान. गंध, वेदना, संज्ञा, संस्कार, विज्ञान. रस, वेदना, संज्ञा, संस्कार, विज्ञान. स्पर्श, वेदना, संज्ञा, संस्कार आणि विज्ञान. शब्द जरी तुम्हाला अवघड असतील तरी आपल्या शरीरामध्येच ते अस्तित्वात आहे. रूप, रूप पाहण्याने शरीरामध्ये वेदना उत्पन्न होतात. वेदना म्हणजे दुःख देणाऱ्या पीडा म्हणजे त्या वेदना नाही. वेदना म्हणजे इंग्रजीत त्याला सेन्सेशन म्हणतात, मराठीमध्ये त्याला संवेदना म्हणतात. संवेदना उत्पन्न होतात शरीरामध्ये, संवेदना उत्पन्न होतात. कशा संवेदना उत्पन्न होतात? रूप पाहिलं आणि ते रूप जर फार सुंदर असेल तर शरीरामध्ये संवेदना उत्पन्न होतात. आहा, किती सुंदर रूप आहे, ते रूप सुंदर आहे, ते रूप सुंदर आहे. रूप जर पाहिलं आणि ते रूप कुरूप असेल तर शरीरामध्ये संवेदना उत्पन्न होतात. नाही नाही, जाऊ दे, ते रूप कुरूप आहे, सुंदर नाही, ते कुरूप आहे. अशा प्रकारची संज्ञा त्या संवेदनेतून उत्पन्न होत आहे.
त्याला नाव दिलं जातं, हे सुंदर आहे, हे कुरूप आहे, हे चांगलं आहे, हे वाईट आहे, हे गोरा आहे, हे काळा आहे. आणि मग हे उत्पन्न कुठे झालं तर हे डोळ्यात उत्पन्न झालं. तसा संस्कार मनावर प्रभावित होतो. हे रूप सुंदर आहे, फक्त हे रूप सुंदर आहे, आणि मग त्या संस्कारामुळे त्याच्यामध्ये ती आसक्ती उत्पन्न होते. ते रूप त्याला सुंदर दिसलं, ती आसक्ती उत्पन्न झाली. ते रूप त्याला हस्तगत जरी करता आलं नाही तरी सुद्धा एकांतातच त्या रूपाचा अनुभव करतो की त्या रूपाला मी हात लावेल तर मला असं वाटेल, त्या रूपाचा गंध मला मिळेल तर मला तसं वाटेल, त्या रूपाचा शब्द मी ऐकेल तर मला असं वाटेल, त्या रूपाचा रस चाखेल तर मला तसं वाटेल. आणि मनातल्या मनातच मग ते उपादान उत्पन्न करत जातो. ती आसक्ती त्याला दुःखाकडे नेणारी ठरते आणि त्या आसक्तीच्या कारणाने त्या मनुष्यामध्ये दुःख उत्पन्न होतात. हे दुःख सुद्धा सार्वजनिक आहे, सार्वत्रिक आहे, सार्वकालिक आहे. स्त्रियांच्यासाठी पुरुषांच्यासाठी सुद्धा, कोणत्याही वयात असेल तर त्या वयातील असलेल्या प्रत्येक वयातील असलेल्या माणसांच्यासाठी सुद्धा हे दुःख. या अर्थाने बुद्ध म्हणाले, भिक्खूंनो, श्रेष्ठ असं हे सत्य आहे. संकित्तेन पंचोपादान खंदा दुःखा. भिक्खूंनो, बुद्ध त्या भिक्खूंच्या पंचवर्गीय भिक्खूंच्या प्रश्नांचं उत्तर देताना म्हणत होते, भिक्खू सांगत होते की हे बुद्धत्व आहे आणि हे अशा प्रकारचं ज्ञान आहे. त्यावेळेला बुद्ध म्हणाले, भिक्खूंनो, हे पहिल्या प्रकारचं श्रेष्ठ सत्य मी जाणलं, हे पहिल्या प्रकारचं श्रेष्ठ सत्य मी जाणलं, तेवढ्याने ही सत्य परिपूर्ण आहे असं मला वाटलं नाही. बघा किती सूक्ष्म, पुन्हा याच्या पलीकडे, याच्यापेक्षाही सूक्ष्म, याच्याही पेक्षा बारीक, याच्यापेक्षाही खोल.